विविध स्पर्धा घेऊन शालेय अभ्यासाव्यतिरिक्त पूरक विविध स्पर्धा घेऊन विद्यार्थ्यांच्या कृतिशीलतेला वाव देणारा प्रेरणादायी उपक्रम आहे, असं प्रतिपादन आदर्श शिक्षक राज्य पुरस्कार विजेते आदर्श शिक्षक तथा माजी केंद्रप्रमुख राजेंद्र गांगुर्डे यांनी केलं आहे. दिंडोरी येथील श्री ईशान्येश्वर विद्यानिकेतन व ज्युपिटर इंग्लिश मीडियम स्कूलच्या संयुक्त विद्यमाने संपन्न झालेल्या विविध कलागुण स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून गांगुर्डे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्त्या सुरेखा जाधव होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष भारत खांदवे, मनोज पाटील, विजय वडजे, नितीन बोराडे, प्राचार्य अंचल तिवारी, प्राचार्य श्रुतिका कराटे, शिक्षिका पूजा परदेशी, धनश्री साबळे, प्रचिती पितळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी लिंबू चमचा, धावणे, चित्रकला, खो खो, कबड्डी, क्रिकेट, संगीत खुर्ची आदी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेतील विजेत्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी उपस्थित पालकांनी व मान्यवरांनी या खाद्यपदार्थ खरेदी करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. यावेळी राजेंद्र गांगुर्डे यांनी पुढील स्पर्धांच्या बक्षिसासाठी एक हजार एक रुपये देणगी प्राचार्य अंचल तिवारी यांच्याकडे सुपूर्द केली आहे. याप्रसंगी अनुसया मानभाव, ज्योती खरे, अरुणा पारधी, संगीता शेवरे, ललिता क्षीरसागर आदींसह पालक, शिक्षक वृंद, कर्मचारी उपस्थित होते. प्रास्ताविक पूजा परदेशी यांनी केले. सूत्रसंचालन अंचल तिवारी यांनी केले, तर आभार श्रुतिका कराटे यांनी मानले. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
विद्यार्थ्यांचा फक्त शैक्षणिकच विकास नाही तर सर्वांगीण विकास हा अतिशय जाणीवपूर्वक केला जातो. म्हणून मी सांगितलं होतं की अगोदर प्रास्ताविक करा, कारण पाहुणे हे अननोन असतात. नेमका फंक्शन काय, त्याचं एम काय, what means by M, ध्येय, हा, ते आपण विशद केलं पाहिजे. आणि तुम्ही एक छोटासा गॅदरिंगचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि वर्षभर जो काही तुम्ही या ठिकाणी कार्यक्रम, काही स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी घेतलेल्या असतील आणि त्या स्पर्धांमधून जे विद्यार्थी चांगल्या प्रकारे ब-